जळगाव शहरातील रामानंदनगर घाटात स्टाईल्स घेऊन जाणाऱ्या भरधाव माल वाहतूक वाहनाने चार दुचाकींना एका पाठोपाठ धडक दिल्याने नवजीवन कॉलनीतील स्वप्नील अशोक कापुरे या तरुणाचा मृत्यू झाला असून अन्य तिघेजण जखमी झाले आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती देखील चिंताजनक असून कापुरे हे कंपनीतून दुचाकीने घरी जात असताना विनाक्रमांकाच्या मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. घटनेनंतर वाहनाचे नियंत्रण सुटल्याने त्याने आणखी तीन दुचाकींना धडक दिल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानात वाहन शिरले असून कापुरे यांना 40 ते 50 फुटापर्यंत फरफडत नेण्यात आले असून गंभीर जखमी झालेल्या कापुरे यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला असून दरम्यान जखमींवर उपचार सुरू आहे. अपघाताची घटना ही CCTVमध्ये कैद झाली असून या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षित भिंत बांधावी अशी मागणी देखील नागरिकांतर्फे करण्यात आली आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे.
दादा, काय सांगणार, काय नेमकी घटना घडली?
मी कल्पेश चौधरी आणि या रामानंदनगर परिसरात मी मागच्या 25 ते 30 वर्षापासून आम्ही इथे राहतो आहे. तर या घाटावर नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. आज संध्याकाळी 7 वाजता इथे मोठा अपघात झालेला आहे. एक फोर व्हीलर गाडी होती, त्याने जवळजवळ 3 ते 4 टू व्हीलर गाड्यांना उडवत ती या ठिकाणी गेलेली आहे. त्याच्यामध्ये कोणाचाही अपघातामध्ये मृत्यू जाऊ शकतो. आजची जी घटना घडली खूप गंभीर होती आणि काय झाले नेमकं मृत्यू झाला त्याच्याबद्दल आम्हाला सांगता नाही येणार, पण अशा घटना इथे वारंवार घडत असतात. तर महानगरपालिकेकडे आमचं एकच मागणं आहे की ते जे आहेत ना सुरक्षा कठडे त्यांनी लावावेत आणि ते गतिरोधक टाकले पाहिजे 1 ते 2, कारण की भविष्यामध्ये अशा घटना व्हायला नको.
ही गाडी डायरेक्ट गाडी डायरेक्ट एकच गाडी डायरेक्ट दुकानात घुसली.
आणि गाडी कठाडे
आणि गाडी जी आहे आज या दुकानात गेलेली आहे, इथे बरं होतं की आज त्यावेळेस दुकान बंद होतं, नाही तर अजून मोठी घटना घडली असती. कारण कमीत कमी 7 ते 8 लोक इथे कायम काम करत असतात, इथे वेल्डिंगचं काम चालतं. तर आमचं असं एकच मागणी आहे महानगरपालिकेकडनं की जे सुरक्षेच्या दृष्टीने जे करता येईल ते सर्व उपाययोजना ते त्यांनी केल्या पाहिजे, जेणेकरून पुढे मोठ्या दुर्घटना होणार नाही.
कठाडे वगैरे लावायला पाहिजे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव कल्पेश चौधरी आहे.
माझं नाव अमोल बारी आहे. मी इथं 25 वर्ष राहतोय. आमच्या इथं उतरतीवरती घाटामध्ये रामानंदनगरचा घाट आहे हा परिसर. या परिसरामध्ये रोज वेगाने वेग गाड्या येतात. इथं कोणत्याही प्रकारची सुरक्षा कठाडे वगैरे काही नाही आहे. आज मोठ्या प्रमाणात अपघात झालेला आहे इथं, पण बरं आहे, सुदैवाने कोणाला जीवितहानी झालेली नाही आहे. याच्या आमचं सगळ्यांचं एक मागणं आहे नागरिकांचं सगळ्यांचं महानगरपालिकेला की यांनी कमीत कमी जर सुरक्षाच्या दृष्टिकोनाने कठाडे तरी लावण्यात यावे आणि गतिरोधक तरी टाकण्यात यावे इथं.
किती नुकसान झालं?
आमचं इथं उदरनिर्वाहासाठी दुकान, आमचं इथं दुकानात सरळ गाडी घुसलेली आहे. गाडीमुळे फोर व्हीलर गाडी होती ती, त्या गाडीमुळे दुकानाचं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने दुकान बंद होतं, त्यामुळे कोणाला जीवितहानी झालेली नाही दुकानामध्ये.
नाव सांगा.
माझं नाव अमोल बारी आहे.